आपण सर्वांनी समाज कल्याणचा फॉर्म भरलेला आहे आणि 4 तारखेपासून याची परीक्षा सुद्धा सुरू होणार आहे हे आपल्या सर्वांना या ठिकाणी माहिती आहे. 4 मार्च ते 19 मार्च या दरम्यान परीक्षा असणार आहे आणि या परीक्षेचं हॉल तिकीट जे आहे ते 25 फेब्रुवारीला या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध होणार आहे. त्याची वेबसाईट तुम्हाला दिलेली आहे ऑलरेडी. काही विद्यार्थ्यांनी एका फॉर्मसाठी अप्लाय केला असेल, काहींनी दोनसाठी केलेला आहे. जेवढे या ठिकाणी तुम्ही पात्र असाल त्यानुसार तुम्ही वेगवेगळे फॉर्म भरलेले असतील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी आपल्याला वेतन जे असणार आहे मित्रांनो ते जबरदस्त असेल. तलाठी भरतीपेक्षा सुद्धा या ठिकाणी जास्त वेतन आहे. अगदी 41,800, 35,400 असं या ठिकाणी स्टार्टिंग वेतन असणार आहे. त्यामुळे सरळ सेवेतील जबरदस्त अशी ही रिक्रुटमेंट आणि त्याचा तुम्ही फॉर्म भरलेला आहे. पहिलं तर तुम्हाला स्वतःबद्दल या ठिकाणी गर्व पाहिजे, परंतु फक्त गर्व असून उपयोग नाही. उरलेल्या या महिन्या दीड महिन्यामध्ये आपल्याला 100% या ठिकाणी यश कसं खेचून आणता येईल ते या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. आता जी परफेक्ट स्ट्रॅटेजी तर आपण बोलूयाच, पण सगळ्यात महत्त्वाचं पहिलं काम तुम्ही व्हिडिओ संपल्या संपल्या एक करायचं की डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मित्रांनो समाज कल्याणची 100 प्रश्नाची या ठिकाणी काय केलेली आहे प्रश्नपत्रिका प्रॉपर TCS पॅटर्ननुसार आपण या ठिकाणी दिलेली आहे. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, GK 25 25 100 प्रश्नाची या ठिकाणी TCS pure TCS पॅटर्ननुसार 100 प्रश्नाची प्रश्नपत्रिका सविस्तर व्हिडिओ स्पष्टीकरणासह दिलेले आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित पाहायचा आहे. जवळपास मित्रांनो भरपूर जेवढ्या प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत, काही समाज कल्याणच्या दिलेल्या आहेत, काही ICDSच्या दिलेल्या आहेत, काही बाकी यांच्या दिलेल्या आहेत, तर त्या तुम्ही प्रश्नपत्रिका व्यवस्थित अगोदर पाहून घ्या. समाज कल्याणची तर पाहाच पहा, कारण त्याच्यापेक्षा वेगळी प्रश्नपत्रिका तुम्हाला परीक्षेत येणं बिलकुल अपेक्षित नाही. जशीच्या तशी प्रश्नपत्रिका थोडाफार आकडं बिकडं इकडं तिकडे चेंज होऊन तेच टाईप, तोच पॅटर्न, तेच same to same TCS pattern येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे ती प्रश्नपत्रिका आवर्जून तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा आवर्जून आवर्जून वेळ आहे तोपर्यंत पाहून घ्या, म्हणजे नंतर कोणताही मित्रांनो आपल्याला पश्चाताप होणार नाही की काय आलंय, सरप्राईज आलं वगैरे वगैरे. काही सरप्राईज वगैरे पेपरमध्ये याच्या पलीकडे तुम्हाला दिसणार नाही, एवढा विश्वास ठेवा आणि नक्की ती प्रश्नपत्रिका एकदा पाहून घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. या ठिकाणी आपण मूळ जाहिरातीमध्ये जर बघितलं तर मूळ जाहिरातीमध्ये फक्त त्यांनी एवढाच आपल्याला क्रायटेरिया दिला होता की बाबा अशा असे या ठिकाणी असेल, 100 प्रश्न असतील, 200 गुण असतील, असं एवढंच फक्त या ठिकाणी आपल्याला दिलं होतं. परंतु आज अचानक त्यांनी एक प्रसिद्धी पत्र काढलं आणि त्यांनी काय केलेलं आहे मित्रांनो, तर परीक्षेचा जो या ठिकाणी पेपर पॅटर्न आहे, ठीक आहे, पॅटर्न ऑफ एक्झामिनेशन जे आहे ते आपल्याला या ठिकाणी डिक्लेअर केले की बाबा अशा अशा पद्धतीने होईल. याच्यापूर्वी पण सरळ सेवेला झालेला आहे, त्यामध्ये काय नवीन या ठिकाणी सरप्राईज नाही. परंतु बरेच विद्यार्थी या ठिकाणी गोंधळून गेले की आता कसं होणार, काय होणार, सगळीच मेहनत पाण्यात गेली का काय. बिलकुल नाही, उलट तुमच्यासाठी याचा प्लस पॉईंट आहे मित्रांनो, खूप सारा प्लस पॉईंट आहे. तुम्हाला या ठिकाणी मी ज्या पद्धतीने थंबनेलवर दिलेला आहे या ठिकाणी आपण बघू शकता की पेपर बर्बाद होण्यापासून तुम्हाला या ठिकाणी 4 संधी भेटणार आहेत. 4 संधी, एक संधी हुकली, दुसरी, दुसरी हुकली, तिसरी, तिसरी हुकली, चौथी, अशा या ठिकाणी 4 संधी या ठिकाणी भेटणार आहेत मित्रांनो. तर त्या संधीचं फक्त आपल्याला सोनं करता आलं पाहिजे. मग नेमकं ह्या पॅटर्न आपल्याला यशाकडे खेचून कसा आणणार आहे आपण जर या ठिकाणी भरकडायचा प्रयत्न केला तरी हा पॅटर्न आपल्याला भरकटू देणार नाही. मग नेमकं असं काय आहे या पॅटर्नमध्ये, तर आपण ते बघू. पहिली गोष्ट म्हणजे या ठिकाणी त्यांनी काय केलेलं आहे, 30-30चे या ठिकाणी काय केलेलं आहे मित्रांनो, बाउंडेशन केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला बाउंड्री आखलेलं आहे. बाबा पहिलं तुमचं काय तुम्हाला या ठिकाणी तुमचं ज्ञान आहे ते 30 मिनिटं तुम्ही या ठिकाणी तुमचा परफॉर्मन्स दाखवा, असं या ठिकाणी त्यांचा ग्रुप ए म्हटलेला आहे. काय म्हटलंय त्यांना, ग्रुप ए असं म्हटलेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला मराठीचे 6 प्रश्न विचारले जातील. ओके, त्यानंतर इंग्रजीचे 6 प्रश्न विचारले जातील, त्यानंतर GK GS या ठिकाणी तुम्हाला 6 प्रश्न विचारले जातील आणि गणित बुद्धिमत्ताचे 7 प्रश्न विचारले जातील. मग आता आपल्याला एवढं तर ज्ञान आहे, आपण आतापर्यंत एवढ्या जरी प्रश्नपत्रिका सोडवल्या असतील, एवढं तर ज्ञान आहे की अगोदर आपल्याला काय करायचं मित्रांनो, मराठी अगोदर या ठिकाणी आपल्याला आउट ऑफ घ्यायचे आहे 6चे 6 प्रश्न पहिल्या ग्रुपमध्ये, म्हणजे पहिल्या 30 मिनिटावरती आपल्याला कमांड घ्यायचा आहे. पहिल्या आता मराठी या ठिकाणी काय करायचे तर 6चे 6 प्रश्न आपल्या हातचे, एकही प्रश्न त्यातला जाऊ द्यायचा नाही, कारण जाणार पण नाही, कारण आपण आतापर्यंत डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला TCSची प्रश्नपत्रिका दिली. मराठीचं तुम्ही काठिण्य पातळी बघा. ओके, तुम्हाला अभ्यास जरी नाही केला, एखाद्याने अभ्यास जरी व्याकरणाचा जरी अभ्यास नसेल केला तरी त्याला 6 पैकी कमीत कमी 4 तरी पडतीलच, अशी या ठिकाणी त्यांनी जनरल आपण जे काय व्यावहारिकदृष्ट्या आपली मातृभाषा वापरतो तर त्याचा पुरेपूर त्यांनी त्यामध्ये इन्क्लूड केलं. हां, बाकी समास असेल, बाकी या ठिकाणी अलंकार असतील, बाकी या ठिकाणी त्यांनी काय केलेलं आहे मित्रांनो, तर त्याचा अभ्यास आपल्याला करावा लागेल. परंतु 4 प्रश्न असे असतील की ते जनरल बाबा वाक्यप्रचार, शब्दसंग्रह असेल, ओके, स्त्रीलिंगी पुल्लिंगी या पद्धतीचे जे आहेत, म्हणी आहे, तर ते तर तुम्हाला येतील. परंतु हे 6चे 6, कारण आपण अभ्यास केलेला आहे, नसेल केला तर अजून महिना दीड महिना आपल्या हातामध्ये आहे, टू the point proper आपला अभ्यासच चालूच आहे. सोबतीला तुमच्या हे आपल्या samajkalyan vibhag bharati स्पेशल दिलेला आहे. यूट्यूबवरती मी कितीतरी फ्री लेक्चर घेतलेले आहेत आणि हे तुमच्या संग्रही आहेच, नसेल तर संग्रही ठेवा. यामध्ये सगळं दिलेलं आहे, ई व्हिडिओ दिले, ई बुक दिले, ऑनलाईन टेस्ट दिलेला आहे, भरपूर सारा या ठिकाणी कंटेंट तुम्हाला, म्हणजे याच्या पलीकडे काही करायची गरज पडत नाही, एवढं सगळं दिले फक्त 275मध्ये. त्यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत हे तुमच्यासोबत असायला पाहिजे. फक्त 275मध्ये दिलेलं आहे मित्रांनो. जे विद्यार्थी अजून घेतलं नसेल 7248930176 या नंबरला फक्त 275 फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ हे सगळं कंटेंट तुम्हाला दिलं जाईल. याचा स्क्रीनशॉट काढा आणि व्हिडिओ संपल्यानंतर तात्काळ मित्रांनो हे तुमच्या सोबतीला ठेवा. प्युअर TCS पॅटर्ननुसार यामध्ये कित्येक प्रश्न दिलेले आहेत, त्यामुळे त्याचा पुरेपूर या ठिकाणी वापर शेवटच्या दिवसामध्ये करून घ्या. ते पण नाही जमलं तर कमीत कमी ते 100 प्रश्नाची प्रश्नपत्रिका तर या ठिकाणी तुम्ही पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला समजून जाईल की नेमकं मला काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे. कारण हे जर तुम्ही पाहिलं, ही एवढी प्रश्नपत्रिका जरी पाहिली किंवा अजून 1-2 दिलेल्या आहेत त्या जरी पाहिल्या तर तुम्हाला भरकटूच देणार नाही, या परीक्षा पॅटर्नपासून तुम्हाला भरकटूच देणार नाही, याची पुरेपूर या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी तयारी करून घेतलेली आहे. या ठिकाणी मूळ मुद्द्यावरती येऊ की आपल्याला ज्या 4 संधी भेटत आहेत, पहिल्या ग्रुपमध्ये आपण काय करतोय तर मराठी व्याकरण तर तुम्ही सोडवणारच आहे. दुसऱ्यांदा या ठिकाणी तुम्ही लगेचच काय करायचं मित्रांनो, तर इंग्लिश घेण्याच्या ऐवजी तुम्ही काय करायचं आहे मित्रांनो, तर GK GS ला या ठिकाणी हात घालायचा आहे. मग यापैकी 6 पैकी तुम्हाला समजा करंट अफेअर्स एखादा नाही आला तर कमीत कमी 5 प्रश्न तर तुमचे बरोबर यावेत.
आणि सोडवताना 6चे 6 तर या ठिकाणी तुम्हाला सोडवायचेच आहेत. तर या ठिकाणी हे पहिल्यांदा घेतलं म्हणजे 2 तर विषय संपले, म्हणजे 12 प्रश्न संपले. त्यानंतर इंग्लिश व्याकरण तुम्ही घ्यायचे आहेत, पटापट पटापट जेवढं येतं तेवढं या ठिकाणी सोडवायचे आहे. आणि त्यानंतर घ्यायचं मित्रांनो गणित बुद्धिमत्ता. आता गणित बुद्धिमत्ता म्हणजे सगळ्या तुमचा एकतर मित्रांनो सगळा म्हणजे पॅटर्न बर्बाद करायचा, पेपर बर्बाद पण तुमचा करू शकतो आणि पेपर तुमचा या ठिकाणी परिपूर्ण या ठिकाणी तुम्हाला त्यातून सही सलामत बाहेर पण काढू शकतो, असा म्हणजे मॅथ रिझनिंग. कारण काय होतं, आपण भरपूर कधी कधी अभ्यास केलेला असतो, आपल्याला कधी कधी परीक्षेमध्ये युगो येण्याची शक्यता असते. काय येण्याची शक्यता असते मित्रांनो? युगो, अहंकार येण्याची शक्यता असते की मला येत नाही हा प्रश्न, मी एवढा अभ्यास केलेला आहे, मला का हा प्रश्न येत नाही. त्यामुळे आपण काय करतो मित्रांनो, एकाच प्रश्नाला या ठिकाणी अडकून बसतो आणि तो सगळ्यात या ठिकाणी आपल्यासाठी घातकी निर्णय होतो. त्यासाठीच मी थंबनेलवरती बर्बाद हा शब्द वापरलेला आहे. तो जर प्रश्न अडकला आणि आपण त्याला जर ट्राय करत राहिलो, ट्राय करत राहिलो आणि तो प्रश्न सुटलाच नाही, ओके, सोपा असतो, पण कधी कधी आपल्या काही मेंटली या ठिकाणी आपल्याला त्या परीक्षेच्या वेळेमध्ये अँझायटी असते, ताण असतो, टाईम या ठिकाणी पटापट चाललेला असतो आणि त्या काही गडबडीमध्ये तो प्रश्न सुटत नाही, सुटता सुटता आला आला असा वाटतो आणि तर नंतर आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचता येत नाही. आणि त्या गडबडीमध्ये आपले कशी कधी कधी 20 मिनटं, कधी कधी 30 मिनटं या ठिकाणी निघून जातात आणि पूर्ण पेपर या ठिकाणी बर्बाद होण्याची शक्यता असते. परंतु आता तसं होणार नाही, कारण तुम्ही या ठिकाणी जे 7 प्रश्न आहेत, समजा त्यामधले 4 प्रश्न सोडवले, 5 प्रश्न सोडवले, ओके, 6व्या प्रश्नाला तुम्ही अडकला तरी जास्तीत जास्त तुमचा 7वा प्रश्न या ठिकाणी शिल्लक राहू शकतो. कारण जर तुम्ही त्या 7व्या प्रश्नापर्यंत नाही पोहोचू शकला, ओके, तर तुमची या ठिकाणी सगळा या ठिकाणी पेपर खतम होणार नाही, तुमचे फक्त त्यामधले काय होणार, 30 मिनिटं संपणार आहेत, 30 मिनिटं संपणार आहेत आणि हा सेक्शन क्लोज होणार, सेक्शन क्लोज होणार. तुम्ही लगेच फ्रेशपैकी काय होणार मित्रांनो, तर तुम्ही फ्रेशपैकी या ठिकाणी सेकंड ग्रुपला एंटर होणार ॲटोमॅटिक. ठीक आहे, मग यामध्ये तुम्ही लगेच तोच पॅटर्न बाबा पहिल्यांदा या ठिकाणी काय करायचं, मराठी सोडवायचं, त्यानंतर GK पटकन सोडवायचं, त्यानंतर इंग्लिश सोडवायचं आणि त्यानंतर गणित बुद्धिमत्ताला सुरुवात करायची. म्हणजे लॉस कितीचा झाला मित्रांनो या ठिकाणी तुमचा, जिथं 100 प्रश्नापैकी समजा तुम्ही जर 10व्याच प्रश्नाला अडकला असता तर जर 90 प्रश्नाचा लॉस होणार होता तुमच्या या पेपर सोडवण्याच्या टेक्निकमुळे, गलत टेक्निकमुळे किंवा तुमच्या इगोमुळं, जिथं 90 प्रश्न तुमचे बर्बाद होणार होते तिथं आता फक्त किती बर्बाद झाले मित्रांनो, तर फक्त या ठिकाणी 1 ते 2 प्रश्न या ठिकाणी बर्बाद झाले. बाकी तुमचा सेफ आहे तसा पेपर या ठिकाणी सेफ आहे तशी तुमची या ठिकाणी मार्क पण या ठिकाणी सेफ आहेत, 30 30 30. ओके, म्हणजे तुमच्या या ठिकाणी 90 मिनिट पण सेफ आहेत आणि तुमचे 75 प्रश्न पण अजून सुरक्षित आहे, केवळ या नवीन बदलत्या पॅटर्नमुळे, केवळ नवीन या बदलत्या पॅटर्नमुळे. कारण या ठिकाणी तुम्ही जर एखाद्या प्रश्नामध्ये अडकला, तो प्रश्न तुम्ही इगोवर घेतला किंवा तुम्हाला वेळेचं भान राहिलं नाही त्या वेळेमध्ये. आणि बऱ्याच ठिकाणी असं होतं मित्रांनो, तुम्ही जर ॲक्च्युअल याच्या अगोदर अशा प्रश्नपत्रिका सोडवलेल्या असतील, असे परीक्षा दिलेल्या असतील स्पर्धा परीक्षेच्या, आणि बऱ्यापैकी 99% आपले जे व्ह्युअर्स आहेत व्हिडिओ बघतात, तर त्यांनी बऱ्यापैकी याच्या अगोदर भरपूर परीक्षा दिल्या, तुम्हाला त्या परीक्षेचं वातावरण माहिती आहे. त्या काही गडबडीमध्ये त्या अँझायटीमध्ये, त्या भीतीमुळे बऱ्याच तुमच्या या ठिकाणी ताण येऊन तसा या ठिकाणी गडबड होते आणि नंतर आपल्याला कळतं की अरे शेवटचे तर प्रश्न इतके सोपे होते की मला टिक मार्क करायलाच वेळ भेटला नाही. तर ती सगळी गलती यामध्ये मित्रांनो सुधारण्याची दाट दाट तुम्हाला या ठिकाणी संधी त्यांनी दिलेली आहे, त्याचं फक्त सोनं करा. म्हणजे इथं जरी तुमचे सगळ्या या ठिकाणी काही गडबडीमुळे इथं राहिलं तर फक्त 2 ते 3 प्रश्न या ठिकाणी गणितचे राहू शकतात, बाकी तुमच्या या ठिकाणी हा अजून पण वेळ शिल्लक आहे. मग तुम्ही इथं लगेच डायरेक्ट एंटर होणार, इथं पण तुम्ही पटपट पटपट हे बाकी सोडून घेणार. इथं जरी समजा 1-2 प्रश्न काही तुमच्या इगोमुळे राहून गेला किंवा वेळ नाही भेटला तर तेवढाच प्रश्न या ठिकाणी तुमचा शिल्लक राहणार. लगेच तुम्ही दुसऱ्या याला एंटर करणार, इथं तुम्हाला या ठिकाणी 30 मिनिटं आणि 25 प्रश्न लगेच चालू होणार, ते झालं की लगेच इथं चालू होणार. म्हणजे तुम्ही या ठिकाणी जर एखाद्या प्रश्नामध्ये स्टक झाला, अडकला किंवा तुम्हाला वेळेचं भान राहिलं नाही तर तुमचा पूर्ण पेपर या ठिकाणी खराब होण्याची बिलकुल पण शक्यता नाही. कारण तेवढाच सेक्शन लगेच काय होतं, क्लोज होतो, दुसरा चालू होतो, तो क्लोज होतो, तिसरा चालू होतो, तो क्लोज होतो, चौथा चालू होतो, असे 30-30 मिनिटाचे त्यांनी गॅप केल्यामुळं तुम्हाला टाईम मॅनेजमेंट त्यांनीच ऑलरेडी करून दिलेला आहे. तुम्हाला टाईम मॅनेजमेंट करायची बिलकुल पण यामध्ये आवश्यकता नाही, असा त्यांनी पूर्णपणे मित्रांनो जे विद्यार्थी मेहनती आहेत, ज्यांचा अभ्यास परिपूर्ण झालेला आहे किंवा ज्यांना टाईम मॅनेजमेंट जमत नाही, तर अशा विद्यार्थ्यासाठी हा जो बदलता पॅटर्न आहे सुवर्ण संधी आहे, त्याचा लाभ घ्या. कारण आतापर्यंत असं होत होतं की अभ्यास तर भरपूर आहे, सगळं या ठिकाणी तुम्हाला येत आहे, मेहनत केलेली आहे, तयारी केलेली आहे, केवळ आणि केवळ तुम्हाला टाईम मॅनेजमेंट जमलेलं नाही, त्यामुळे तुमचा काय झाला मित्रांनो या ठिकाणी पूर्ण पेपर बर्बाद झाला. कारण मी 12व्याच प्रश्नाला अडकलो, तिथून पुढं मला वेळेचं भानच राहिलं नाही. शेवटच्या 15 मिनिटामध्ये बघतो तर एवढे प्रश्न राहिलेले सोडवायला, मग पटपट पटपट सोडवायला गेलो, शेवटी इतके सोपे होते, इतके सोपे होते प्रश्न की मला टिक मार्क करायला सुद्धा वेळ भेटला नाही. एवढे सोपे माझे हातचे प्रश्न सोडून गेले केवळ त्या 1-2 प्रश्नामध्ये मी अडकून पडल्यामुळं. पझल असेल, रिजनिंगचा असेल, मॅथचा असेल, असा कोणता तरी प्रश्न असेल किंवा मराठीचा एखादा पॅसेज असेल, इंग्लिशचा पॅसेज असेल, तर त्यामुळे मी या ठिकाणी अडकून पडलो. तर आता तसं होणार नाही, तर या संधीचं सोनं करा. ऑलरेडी त्यांनी काय केलेलं आहे, तुम्हाला टाईम मॅनेजमेंट करून दिलं आहे, एवढाच याच्यापुरतं बघा, बाकी कोणताही सिलेबस बदलला नाही, कोणत्याही या ठिकाणी मित्रांनो परीक्षेचे मार्क तुमचे या ठिकाणी कमी जास्त झाले नाहीत किंवा प्रश्न कमी जास्त झाले नाहीत, तेच पॅटर्न आहे. 25 प्रश्न याचे, 25 प्रश्न याचे, 25 प्रश्न याचे, 25 प्रश्न याचे, म्हणजे या ठिकाणी जर बघितलं 100 प्रश्न असणार आहेत, हे लक्षात ठेवा. टोटल प्रश्न 100च आहेत आणि वेळ जो आहे तो 2 तासच आहे. ना वेळ कमी झाला आहे ना प्रश्न कमी झाले, झाले फक्त एवढंच की या ठिकाणी त्यांनी काय केलेलं आहे मित्रांनो, तर टाईम मॅनेजमेंट तुम्हाला करून दिलेला आहे. एका वाक्यामध्ये जर बोलायचं झालं तर त्यांनी तुम्हाला टाईम मॅनेजमेंट करून दिलेला आहे. तुम्ही या ठिकाणी कुठेही गडबड होऊ नये म्हणून असं पॉझिटिव्ह अर्थाने घ्या आणि या ठिकाणी पेपर सोडवा. जाता जाता प्रश्नपत्रिका जो आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिली ती प्रश्नपत्रिका एकदा आवर्जून पहा, जेणेकरून तुम्हाला समजून जाईल काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे. दोन्ही प्रश्नपत्रिका वाटलं तर पहा, दोन या ठिकाणी दिलेल्या आहेत वेगवेगळ्या प्रश्नपत्रिका, दोन्ही पण प्रश्नपत्रिका पहा. तुम्ही जर या ठिकाणी ICDSचा फॉर्म भरला असेल मुख्य सेविकाचा, त्याचे सुद्धा प्रश्नपत्रिका आपण दिलेली आहे टू the point TCS पॅटर्ननुसार, ती सुद्धा तुम्ही पाहून घ्या. त्यामध्ये अगदी तुम्हाला व्होकॅब्युलरी असेल, शब्दसंग्रह असेल, सगळं या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे. TCचे मागील प्रश्न दिलेले आहेत, या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन टेस्ट दिलेले आहेत, व्हिडिओ लेक्चर दिले, ई बुक दिलेलं आहे, सर्व या ठिकाणी दिलेलं आहे एकाच ठिकाणी. त्यामुळे ह्याचा सुद्धा तुम्ही नक्की नक्की लाभ घ्या. त्यामध्ये समाज कल्याणचा आहे आपल्याकडे, ICDS भरतीसाठी सुद्धा आहे 7248930176 या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता मित्रांनो. त्यानंतर GMC Kolhapur आहे, तर त्याचा पण तुम्ही या ठिकाणी लाभ घेऊ शकता. दहावीचा फॉर्म भरला नसेल तो भरून घ्या. 10वी पासवरून एवढी मोठी संधी आलेली आहे, त्याचा सुद्धा मागील 10 वर्षाचा अनालिसिस करून सर्व कंटेंट या ठिकाणी दिलेला आहे. मला वाटतं की ऑल इन वन मला सगळंच पाहिजे आहे, तर फक्त 499मध्ये सर्वच कंटेंट या ठिकाणी तुम्हाला भेटून जाईल. सरळ सेवा, रेल्वे भरती, MPSC combine, TCS, IBPS पॅटर्ननुसार इतर परीक्षा, बँकिंग हे सगळं 499मध्ये भेटून जाईल. तर याचा तुम्ही नक्की लाभ घेऊ शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असेल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेला आहे. आणि जाता जाता प्रश्नपत्रिका मात्र आवर्जून या ठिकाणी पाहून घ्या. धन्यवाद.